काय म्हणा, या सोनाराचं तत्वज्ञान मला काय समजत नाही बघा.
होय की रे. अरे आपण किती लांबून पांडुरंगाच्या दर्शनासाठी इथं पंढरपूरला येतो आणि इथं येऊन नरहरी म्हणतोय की मी एकदा बी पांडुरंगाचं दर्शन घेतलं नाही.
नाहीतर काय, अरे आपलं तर सोड, अगदी सामान्य माणसाचंच काय, पण ज्ञानेश्वरांसारखा थोर संत नामदेव महाराज, गोरा काका अशी कितीतरी संत मंडळी पांडुरंगाच्या दर्शनाला येत होती बघ. आणि अजूनही ही परंपरा चालूच आहे. पण ह्यो सोनार हिथं पंढरपुरात राहून पांडुरंगाचं दर्शन घेत नाही म्हणजे काय म्हणावं याला? अरे हसावं का रडावं मी कळना झालंय बघ.
नाहीतर काय, समजा पंढरपुरात एवढा एकच माणूस असा असेल की जो अजून पत्तूर विठ्ठलाच्या देवळात गेला नाही.
भय रे बाबा, जाऊ दे, आपल्याला काय करायचं, त्याचं नशीब त्यो जाण. पण माणूस हिशोबाला लय चांगला आहे. कोण सोन्याचा डाग देऊन पैसे बाकी ठेव.